शेटफळ तालुका मोहोळ येथे का- तालुक्याचे कर्तव्यदक्ष तहसीलदार सचिन मुळीक यांनी भेट दिली. भेटीचे निमित्त होते नवीन मतदारांमध्ये जनजागृती करणे. आपल्या घराशेजारील, घराजवळील ज्यांना अठरा वर्ष पूर्ण झालेली आहेत अशा सर्व युवक युवती यांनी मतदान जनजागृती कार्यक्रमात सहभागी होऊन आपली नावे मतदार यादीत नोंदवावी व मतदारांमध्ये जागृत करावी याबाबत सविचार सभा ग्रामपंचायत शेटफळ येथे आयोजित करण्यात आली होती. ग्रामपंचायत सदस्य, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, त्याचबरोबर गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवीन झालेल्या पोलीस पाटीलही यावेळी उपस्थित होत्या. सर्व युवकांना चांगल्या पद्धतीचे मार्गदर्शन यावेळी तहसीलदार साहेबांनी केले. प्रत्येक युवकांनी आपल्या घराशेजारील किंवा गावातील प्रत्येकांना या मतदार यादीमध्ये बी एल ओच्या माध्यमातून आपली नाव नोंदणी करून घ्यावी व मतदार यादीमध्ये एक सुजाण मतदान म्हणून आपले नाव नोंदवावे. ज्या नवीन मतदार यादी आलेल्या आहेत त्याचे अवलोकन ग्रामपंचायत व तलाठी कार्यालय या ठिकाणी करण्याचे आवाहन यावेळी ग्रामसेवक व तलाठी यांना करण्यात आले. यावेळी गावातील सर्व ग्रामस्थांनी उपस्थित राहून आपण दिलेल्या आदेशाचे पालन करू असे प्रतिपादन ग्रामस्थांकडून करण्यात आले. यावेळी मंडलाधिकारी तलाठी भाऊसाहेब कोतवाल आनंद कसबे व ग्रामपंचायतीचे सर्व कर्मचारी उपस्थित होते.